दिला नवा जन्म चोचीत दिला चारा, वंदन हे माझे तुला घटनेचा शिल्पकारा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. दिला नवा जन्म चोचीत दिला चारा, वंदन हे माझे तुला घटनेचा शिल्पकारा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आणि त्याच निमित्ताने पुण्यातल्या स्टेशन परिसरात असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या ठिकाणी मी सध्या आहे आणि सकाळपासूनच भीम अनुयायी मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतायत, त्यांना अभिवादन करतायत, त्यांना मानवंदना अर्पित करतायत. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हा आम्हाला समतेचे आणि स्वातंत्र्याचं आणि बंधुतेचे दान जे आहे ते संविधानरूपी दिलेलं आहे आणि याच दानाची जी आहे कृतज्ञ आहे ते आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी सगळे भीम अनुयायी व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. स्टेशन परिसरात मी सध्या आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर समता सैनिक दलाच्या वतीने जे आहे ते या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना जी आहे ती या ठिकाणी दिली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या या समता सैनिक दलाकडून आज महामानवाच्या एकोणसत्तराव्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन केलं जात आहे. याशिवाय पुण्यातील राजकीय पक्ष असतील किंवा विविध संघटनेचे पदाधिकारी असतील या ठिकाणी येऊन महामानवाला अभिवादन करतायत. एकंदरीतच या संपूर्ण अनुषंगाने पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम जे आहेत ते देखील या ठिकाणी घेतले जातात. तशाच अनुषंगाने रक्तदान शिबिराचं आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. याशिवाय आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आपल्याला खरं तर पाहायला मिळते. विविध प्रशासकीय सेवेतील अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित राहून महामानवाला अभिवादन करतायत. तर खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संपूर्ण देशाला भारतीय संविधानाच्या रूपाने खरं तर स्वातंत्र्य, समता, हक्क आणि न्याय बंधुतेचं खरं तर एक आदर्श देश घडवण्याचा एक जी संधी आहे ती आपल्याला खरं तर दिलेली आहे आणि त्याच अनुषंगाने महामानवाला अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने जे आहेत ते लोकं ज्या ज्या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांना अभिवादन करत असतात. याशिवाय ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शेवट झालं त्या ठिकाणीच म्हणजेच अर्थात चैत्यभूमी या ठिकाणी जे आहेत ते त्यांना जाऊन अभिवादन करतात. मात्र ज्यांना शक्य होत नाही ते विविध शहरांमधल्या स्मारकांच्या ठिकाणी येऊन या ठिकाणी अभिवादन करतात. माझ्या बाजूला जर पाहिलं तर या ठिकाणी समता सैनिक दलाच्या वतीनं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन जे आहे ते केलं जातं आहे. बुद्ध बुद्धवंदना गाऊन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी आपण पाहतोय की आदरांजली आणि श्रद्धांजली जी आहे ती या ठिकाणी वाहिली जाते. आपण पाहतोय मेणबत्त्या पेटवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला या ठिकाणी महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करताना हे सगळे भीम अनुयायी पाहायला मिळत आहेत.
शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
या ठिकाणी आपण पाहिलं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन जे आहे ते या ठिकाणी समस्त भीमसैनिकांकडून आणि भीम अनुयायांकडून आपल्याला आपल्याला या ठिकाणी त्यांना आदरांजली जी आहे ते या ठिकाणी सगळेच भीमानुयायी आणि सगळे भारतीय जे आहेत ते या ठिकाणी आदरांजली वाहत आहेत. विश्वजित भालेराव, BakharLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.